रब्बी पिकांसाठी अजिंठा येथील वाघूर नदीत पाणी सोडण्यास अधिकाऱ्यांचा मज्जाव, शेतकऱ्यांचे पाचशे हेक्टरवरील पिके धोक्यात. अजिंठा अंधारी प्रकल्पातून मात्र बेसुमार पाण्याचा उपसा, पाणी उशाला कोरड घशाला, शेतकऱ्यांची अवस्था. रब्बीसाठी अजिंठा येथील वाघूर नदीत पाणी सोडण्यास सिंचन अधिकाऱ्यांनी मज्जाव केला आहे. यामुळे अजिंठा येथील चाळीस शेतकऱ्यांचे पाचशे हेक्टरवरील पिके धोक्यात आली आहेत. एकीकडे धरणात पाणी असताना वाघूर नदीवरील शेतकऱ्यांची पिके वाळत आहेत, तर दुसरीकडे अजिंठा अंधारी प्रकल्पातून शेतकरी बेसुमार पाण्याचा उपसा करत आहेत. पाणी उशाला आणि कोरड घशाला असे म्हणण्याची वेळ अजिंठा वाघूर नदीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांवर आली आहे. अजिंठा येथील वाघूर नदी कोरडी ठाक पडल्याने पाचशे हेक्टर क्षेत्रावरील मका, गहू, कांदा, सीड्स रब्बी पिके शेवटची घटका मोजत आहेत. प्रकल्पातून नदीत पाणी सोडण्यास पाटबंधारे सिंचन विभागाचे अधिकारी मज्जाव करत असल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. मध्यम प्रकल्पातील शेतकऱ्यांना वेगळा न्याय व नदीतील शेतकऱ्यांना वेगळा न्याय दिला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. अजिंठा अंधारी मध्यम प्रकल्पात नऊ फेब्रुवारीपर्यंत छप्पन्न टक्के पाणी साठा आहे. पिण्यासाठी चाळीस टक्के पाणी राखीव ठेवल्या जाते. प्रकल्पात एकूण चारशे मोटारीद्वारे शेतीसाठी पाणी उपसा केला जात आहे. प्रकल्पातून वाघूर नदीत आणि पाणी असून नदीतून पाणी उपसा करण्यासाठी किमान चाळीस शेतकऱ्यांनी सिंचन विभागाची परवानगी घेऊन आपापल्या शेतात पाईपलाईन केली आहे. नदीतील पाणी संपल्यावर प्रकल्पात पाणी असले तरी पाणी उपसा पाणीपट्टी भरून नदीत पाणी सोडून रब्बीसाठी पाण्याचा उपसा केला जातो. मागील तीन वर्षात प्रकल्प भरले नव्हते, ते यावेळी भरले होते म्हणून शेतकऱ्यांनी रब्बी पिके लावली, पण अचानक यावेळी पाटबंधारे विभागाने नदीत पाणी सोडण्यास नकार दिला आहे. यामुळे रब्बी पिके धोक्यात सापडली आहे. शेवटचे एकही पाणी मिळाले तर हातचे आलेले पीक वाया जातील अशी स्थिती निर्माण झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.